नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे सावनेर, आवक आली तीन हजार सहाशे क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आली सहाशे अठ्ठावीस क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सहा हजार चारशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पांढरकवडा, जात आहे एक ए चार लांब स्टेपल, आवक आली तीनशे चौदा क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार सहाशे वीस रुपये, कमाल दर भेटले आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सहा हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे एच चार मध्यम स्टेपल, आवक आली पाचशे चार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आली अठ्ठ्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे तीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे पासष्ट रुपये. पुढची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आली एकशे तेवीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे तीन रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे एकावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल, आवक आली सातशे सदुसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मानवत, जात आहे लोकल, आवक आली चार हजार शंभर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार चाळीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आली चार हजार दोनशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार वीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नेरपरसुपन, जात आहे लोकल, आवक आली सोळा क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले पाच हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा, जात आहे लोकल, आवक आली पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली दोन हजार पाच क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे फुलंब्री, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली एकशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. नंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आली तीन हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आली चारशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार चारशे पन्नास रुपये.
त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आली नऊशे सत्तावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वडवणी, आवक आली एकशे छत्तीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आष्टी वर्धा, जात आहे एक ए चार लांब स्टेपल, आवक आली पाचशे एकोणपन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पांढरकवडा, जात आहे एक ए चार लांब स्टेपल, आवक आली तीनशे सोळा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे वीस रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आली आठशे सहा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.